हॅलो.
हा बोला.
हां नमस्कार सर, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्ते.
सर, हिवाळी अधिवेशनादरम्यान शिक्षणमंत्री नामदार दीपक केसरकर यांनी वेतन अनुदानासंदर्भात आपण उपस्थित केलेल्या प्रश्नावर जे निवेदन केले त्यावरून शिक्षकामध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे.
हं, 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 हं,
जानेवारी दोन हजार चोवीस पासून अनुदानाचा वाढीव टप्पा मिळेल की नाही अशी शंका राज्यभरातील शिक्षकांमधून व्यक्त होत आहे.
हं.
तर याबाबत नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, याच्यामध्ये शिक्षण मंत्री महोदयांनी ज्यावेळी आंदोलन झालं होतं त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की ऑक्टोबरमध्ये संच मान्यता होईल, डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये त्याची तरतूद होईल आणि जानेवारीपासून टप्पा वाढ, अशा पद्धतीचं एक सिस्टीमच त्या ठिकाणी आपण लावूया.
हां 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 हां
या अनुषंगानं या अधिवेशनामध्ये तरतूद कुठेही दिसली नाही, म्हणून आपण प्रश्न विचारला की यांना वाढ कधी मिळणार.
हां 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 हां
आपण सांगितल्याप्रमाणे एक जानेवारी दोन हजार चोवीसला यांची वाढ व्हायला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी त्यांनी उत्तर जे दिलं ते पूर्णतः चुकीचं दिलं.
बरोबर. हां हां हां
की ब त्या ठिकाणी ज्यांना आता वीस टक्के जाहीर केलंय त्यांना अनुदान मिळू दे आणि त्यानंतर येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये संच मान्यता करून त्या ठिकाणी आम्ही त्यांना पुढचा टप्पा देऊ.
हां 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 हं, हं.
परंतु विषय असा येतो की यामध्ये एक वर्षाचा गॅप पूर्णपणे जाणार आहे,
हं, हं.
त्यामुळं बऱ्याचशा शिक्षकांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे.
बरोबर बरोबर.
आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये टप्पा वाढ देण्याचा यांना अधिकार राहणार का? कारण विधानसभेची निवडणूक ऑक्टोबरमध्ये लागते आणि त्यानंतर सरकार कसं बनणार, काय बनणार, कोण शिक्षण मंत्री असणार, याबाबत आज चित्र काहीच स्पष्ट नाही आहे.
हं, हं. बरोबर बरोबर. हं, हं.
त्यामुळं खऱ्या अर्थानं हा टप्पा जो आहे तो एक जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच पाहिजे.
हं, हं. हं, हं.
ज्या वीस टक्के लोकांना अजून अद्याप मिळालेलं नाही त्यांचं वेतन चालू झाल्यानंतर त्यांना फरकासह तो एक जानेवारीचा टप्पा मिळून जाईल त्यांना.
बरोबर बरोबर बरोबर. सर, जानेवारी दोन हजार चोवीस पासून अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याचे शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केले आहे, परंतु संबंधित निधीची मात्र या अधिवेशनामध्ये काही तरतूद करण्यात आली नाही. हॅलो, याकडे कसे पाहता?
नाही, याच्यामध्ये सर त्यामध्ये त्यांनी उत्तर जे दिलं ते जानेवारी दोन हजार चोवीस नाही दिलं त्यांनी उत्तर.
हां
त्यांनी सांगितलं की येणाऱ्या ऑक्टोबर मध्ये म्हणजे ऑक्टोबर चोवीसला होईल ते संच मान्यता आणि त्यानंतर जानेवारीमध्ये टप्पा देऊ, म्हणजे पूर्ण एक वर्ष त्या ठिकाणी गॅप पडणार आहे ना.
हां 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 नाही नाही पण ते ज्यावेळेस ते आंदोलन हे आपलं ह्याच्यामध्ये दीपावलीमध्ये आंदोलन होतं त्यावेळेस शिक्षण मंत्री येऊन त्या ठिकाणी जे काही शिक्षक समन्वय संघाचे जे काही समन्वयक आहेत त्यांना सांगितलं ना की जानेवारी दोन हजार चोवीस पासून आपण अनुदानाचा वाढीव टप्पा देऊ असं जाहीर केलं.
त्याने आता त्या ठिकाणी सांगितलं, त्यांनी आंदोलन मागे घेतलं आणि आज सभागृहामध्ये मात्र उत्तर मध्ये जर तुम्ही बघितलं तर पूर्णतः विरोधाभास दिसतोय.
हां, बरोबर. हं. हं, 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 हं.
म्हणजे त्या ठिकाणी त्या दिवशी सुद्धा बऱ्यापैकी जे प्रश्न आले शाळा तायडीबाबत सुद्धा त्यांनी माहिती दिली, ऐंशी अठ्ठ्याऐंशी टक्के काम झालंय, पूर्णतः चुकीची माहिती दिली गेली आणि त्यामुळेच आम्ही त्या ठिकाणी सभात्याग करण्याची भूमिका घेतली.
हं, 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 हं. परंतु तरी पण संबंधित निधीची मात्र अधिवेशनामध्ये काही तरतूद करण्यात आली नाही. करायला पाहिजे होती का काय नेमकं?
नाही, काय तरतूद केली नाही म्हणून तर आम्ही हा प्रश्न काढला ना.
हां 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 हां.
त्या ठिकाणी निधीची तरतूद व्हायला पाहिजे होती, ती कुठल्याही प्रकारची तरतूद झालेली नाही.
हां हां हां. तर असं पण म्हणलं जातं की बाबा निधीची तरतूद समजा नाही झाली, कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी मिळाल्यास अनुदानाचा वाढीव टप्पा मिळू शकतो असंही म्हणलं जातं. याबद्दल नेमकं काय वस्तुस्थिती आहे?
नाही, याच्यामध्ये कसं होतंय सर, जर तरतूद नाही झाली तर ते पगार वेळेत होत नाहीत.
हां
म्हणजे आता जर बघितलं तुम्ही चालू वर्षी त्या ठिकाणी तेहतीस एकसष्ट आणि तेहतीस एकोणऐंशी या हेडला त्या ठिकाणी ऑक्टोबरपासून पगार उपलब्ध झालेला नाही.
हां. हं.
ही तरतूद जर व्यवस्थित झाली तर त्या ठिकाणी नियमित पगार शिक्षकांना मिळू शकतात.
हं, हं.
तरी देखील आम्ही आशावादी आहोत की बाबा ह्याच्यामध्ये शिक्षण मंत्री यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करून त्यांना हा निर्णय बदलायला लावू.
बरोबर बरोबर. हं. हां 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 हां. तर जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकार सकारात्मक असल्याचे मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनादरम्यान सभागृहात सांगितलं आहे. त्यामुळे जुनी पेन्शन योजना पूर्ववत सुरू होईल असं आपणास वाटते का मग आता नेमकं?
नाही, यामध्ये जर तुम्ही बघितलं जुन्या पेन्शनच्या बाबतीत महाराष्ट्रातला पहिला मोर्चा कोल्हापूरमध्ये काढला गेला.
हां हां हां.
त्या ठिकाणी सतीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठा भव्य असा मोर्चा आयोजित केला आणि त्यानंतर राज्यभर मोर्चे चालू झाले आणि समिती नेमली गेली आणि समितीनं आता तो अहवाल मंत्रिमंडळासमोर जमा केले सादर केलेला आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि त्या अनुषंगानं परवा मध्यवर्ती जी संघटना आहे, शासकीय मध्यवर्ती संघटना, निमशासकीय संघटना यांच्यावर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचे जे सव्वीस हजार लोक आहेत त्यांना आम्ही पेन्शन देऊ, दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना मंजूर करू आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरचे जे कर्मचारी आहेत यांच्यासाठी समितीबरोबर त्यांची बैठक होईल आणि त्यानंतर अंतिम आराखडा उद्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाअगोदर तयार केला जाईल.
हां हां. हां हां. हां हां. हं. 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 हां हां हां. हं, हं, हं.
त्यामुळं आम्हाला आशा आहे की या ठिकाणी आमच्या लढ्याला यश आलेलं आहे, त्यामुळं या लोकांना पेन्शन मिळणार आहे.
मग जुनी पेन्शन पूर्ववत ॲज it is मिळेल असं वाटतं का सर?
नाही, आता तो समितीचा अहवाल आणि समितीच्या बरोबर जी चर्चा होईल त्यातून फलनिष्पत्ती काय होईल ते लवकरच आपल्याला समजेल.
हां हां सर, जुनी पेन्शन योजनेबरोबर सेवानिवृत्तीचे जे काही वय आहे अठ्ठावन्नवरून साठ वर्ष करावे केंद्र सरकारप्रमाणे, अशी एक राज्यभरातील अधिकारी म्हणा कर्मचारी म्हणा यांची एक प्रमुख मागणी आहे. तर या संदर्भामध्ये नेमकी काय माहिती किंवा काय सांगेल?
नाही, या या बाबतीत त्यांचे म्हणजे त्या मीटिंगमध्ये कोणतीही चर्चा झालेली नाही.
हां हां हां
अठ्ठावन्न साठ मागणी आहे, परंतु त्याच्यावर अद्यापही चर्चा झालेली नाही.
हां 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 सर, मागील निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर बोगस मतदान झाल्यामुळे आपला पराभव झाल्याचा गौप्यस्फोट माजी आमदार दत्तात्रय सावंत यांनी या चॅनलला दिल्या दिलेल्या मुलाखतीदरम्यान केला आहे.
हं.
तर याबाबत विद्यमान आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांची या त्यांच्या या आरोपाबद्दल म्हणा किंवा त्यांनी जे काही केलेला गौप्यस्फोट आहे, कारण ते मागील निवडणुकीमध्ये म्हणजे निवडणूक आपल्यामध्ये झाली होती, बरोबर?
हं. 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 हं.
म्हणजे आपल्या माध्यमातूनच असा प्रकार झाला असं त्यांना म्हणायचं असावं. तर याबद्दल नेमकी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, या बाबतीत जर बघितलं की या निवडणुकामध्ये कधीही बोगस मतदान होऊ शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
कारण या ठिकाणी मतदाराची नोंदणी जी होत असती ही मतदाराची नोंदणी त्या त्या शाळेतल्या मुख्याध्यापकांच्या प्रमाणपत्रांनी प्रमाणपत्राच्या आधारावर केली जाते आणि त्याची तपासणी होत असते.
हां हां. हम्म, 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 हम्म.
आणि असं जर होत असतं जर बोगस मतदान ह्याच्यामध्ये तर त्या ठिकाणी निवडणुकीआधी मतदाना अगोदर तक्रार त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होती की बाबा यामध्ये बोगस नोंदणी दिसते, ही यादी प्रसिद्ध होत असते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याच्यासाठी मला वाटते सर्वसाधारण सहा महिने ते एक वर्षाचा कालावधी असतो मतदार नोंदणी करण्याचा, आणि त्याच्यामध्ये यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी काय जर आपल्याला शंका असेल तर आपण त्या ठिकाणी तक्रार नोंदवू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे मला वाटत नाही की असा प्रकार कुठं होत असेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण आमच्या आढळात तर कधी इतक्या निवडणुका आम्ही जवळून पाहिल्या त्यामध्ये असा कधी तक्रार कुठल्याही मतदारसंघामध्ये झालेली नाही की या ठिकाणी बोगस मतदान झालेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
कारण त्या त्या शाळे ज्या शाळेमध्ये तो कर्मचारी नोकरी करतो त्या शाळेचा दाखला त्याच्या नोंदणीच्या वेळी जो जोडलेला असतो तो, आणि आता जर प्रकार असेल तर नक्कीच त्या ठिकाणी शासनाकडून त्याच्यावरती कारवाई झाली असती.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे पूर्णतः त्या ठिकाणी हा आरोप चुकीचा आहे, तो आम्हाला म्हणजे योग्य वाटत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. सर, मागील निवडणुकीमध्ये आपला ठरवून राजकीय गेम करण्यात आला होता आणि एक फार मोठं षडयंत्र होतं असाही आरोप तुमच्या विरोधकांनी म्हणा किंवा माजी आमदार दत्तात्रय सावंत यांनी त्या मुलाखतीमध्ये केलेला आहे की आपला ठरवून राजकीय गेम करण्यात आला आहे, फार मोठं राजकीय राजकीय षडयंत्र आहे, असा पण त्यांनी आरोप केला सर.
हां, यामध्ये राजकीय षडयंत्र असण्याचं काही कारणच नाही ना.
हां हां हां.
ह्याच्यामध्ये काँग्रेस पक्षानं पहिल्यांदा उमेदवार उभा केला आणि ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाची उमेदवारी कुणाला मिळणार हे काही शेवटपर्यंत कुणालाही माहीत नव्हतं.
हम्म, हम्म, हं. हं, हं.
त्यामुळं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची बोगसगिरी करणं, जर उमेदवाराला माहीत नसेल की बाबा आपल्याला पक्षाची उमेदवारी मिळणार आहे का, त्यामुळं असा जो हा आरोप आहे हा मला वाटते बालिशपणाचा आरोप आहे असं म्हणलं तर वावगं नाही आहे.
हं, हं. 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 म्हणजे एकूणच आपले जे काही राजकीय विरोधक आहेत, माजी आमदार दत्तात्रय सावंत यांनी जे काही केलेले आरोप आहेत ते बिनबुडाचे आरोप आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे.
नाही, याबाबत मला कुठलंही वक्तव्य करायचं नाही, कारण मला मी जे काय काम करतो ती भूमिकाच मी त्या ठिकाणी मांडत असतो की आपण काय केलं, काय करणार आहोत, या बाबतीतलीच भूमिका आपण त्या ठिकाणी मांडणार आहोत.
हां हां. हां हां. हां हां हां. हं, हं. हं, हं.
मला कुणावरतीही आरोप करायचे नाहीत, कारण यामध्ये कुणावर दुसऱ्यावर आरोप करून मला मोठं व्हायचं नाही, तर मला माझ्या स्वतःच्या कामावर, कर्तृत्वावर मोठं व्हायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं. धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.